आज राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडते. ठिकाण असणार आहे खरसुंडी, तालुका आटपाडी. मित्रांनो, या मैदानात एक नंबर बक्षीस आहे नव्वद हजार रुपये, दोन नंबरला साठ हजार रुपये. असं हे भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडते. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे मारुती पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील देव दशमी केसरी बकासूर या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, बकासूर या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल बोधकर यांचा तेजा तेजा पाहताना पाहायला मिळेल का? तर मित्रांनो, तेजा देखील या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. त्याचबरोबर बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक हा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, मथुर देखील या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. तर मित्रांनो, तेजा असेल, बकासूर असेल आणि मथुर असेल, हे नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहताना दिसतील यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर बकासूर, तेजा आणि मथुर यांचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.